मोरांबा या मालिकेच्या 24 डिसेंबरच्या भागामध्ये आरती सांगत असते, म्हणजे ना मला आता वेस्टर्न कपडे सूट नाही होणार, माझं ना पोट वाढले ना, त्यामुळे काहीतरी मी कफ्तान वगैरे असंच घालेन. अभि तू काय घालणार आहेस? अभि म्हणतो बघतो मी काहीतरी. यावरती आरती म्हणते तू एक काम कर ना, तू सँटा क्लॉज बन ना, म्हणजे असा गोलूमोलू सँटा क्लॉज आत्तापर्यंत कुणीच पाहिला नसेल. यावरती एक आता अभि म्हणतो बरोबर आहे, तुझं म्हणणं मला पटतंय, मी याच्यावरती विचार करतो. तसंही काय पार्टीमध्ये खूप मोठा राडाच होणार आहे. आरती म्हणते का रे असं का बोलतोयस? अभि म्हणतो मग काय, आता अक्षय इतका छान तयार होऊन येईल आणि रमा तिला काही जमणारच नाही आहे, ती दोन वेण्या साडी आणि अशीच येईल. मग पार्टीमध्ये आलेले लोक आता सगळे चर्चा करणार, मग अक्षयचा मूड अपसेट होणार आणि त्यानंतर पार्टी स्पॉईल होणार. तुला कळतंय ना, या रमामुळे पार्टीचा सगळा मूड जाणार आहे. यावरती आरती म्हणते तू काळजी करू नको, होईल काहीतरी. तोपर्यंत इकडे शशिकांत रमाला मुद्दाम चिडवत असतो आणि म्हणतो तुला ह्या पार्टीमध्ये यायला काही जमणारच नाही आहे आणि एक लक्षात ठेव, या पार्टीची थीम आहे ना वेस्टर्न, ते मीच जिंकणार आहे, तू काळजी करू नकोस. यावरती रमा म्हणते मला तुमच्याबद्दल काही वाटत नाही, तुम्ही माझ्याशी बोलण्याचा पण प्रयत्न करू नका. पण शशिकांत रमाला सारखं सारखं अडवून तुला काही जमणारच नाही, तुला या पार्टीमध्ये पार्टिसिपेटच करता येणार नाही असे सारखे टोमणे मारत असतो आणि मीच जिंकणार आहे असं म्हणत रमाला मुद्दाम हिणवत असतो. रमा आता आपल्या रूममध्ये येते. तोपर्यंत अक्षय आपल्या कॉस्ट्युमची ट्रायल घेत असतो. अक्षय डिटेक्टिव्ह बनलेला असतो आणि तो डिटेक्टिव्हची हॅट कशी घालायची, कपडे कसे घालायचे ही ट्रायल घेत असताना रमाला तो म्हणतो हे बघ मी ना डिटेक्टिव्ह बनणार आहे, पण तुझं काय? रमा म्हणते मी तुम्हाला सांगितलं ना मी या पार्टीमध्ये पार्टिसिपेट करणार नाही, कसं वाटेल ते, म्हणजे मी अशी बाहेर आले तर सगळेजण हसतील आणि उगाचच आपल्या घराला असं हसलेलं मला आवडणार नाही, त्यामुळे मी काही पार्टीला येत नाही आहे. अक्षय म्हणतो असं काय करते सगळं, अगं प्रत्येक गोष्टीमध्ये पार्टिसिपेट केल्याने आपली भीती चेपते. तोपर्यंत इकडे आई आजी सांगत असते हे बघ शशिकांत, तू तर त्या रमाचा मॉरल डाऊन केलायस, नक्की ती पार्टीमध्ये येणार नाही ना? शशिकांत म्हणतो 101% रमाला मी इतकं हिणवले ना की पार्टीत येण्याचा ती विचार पण नाही करू शकत, तुम्ही कुणी काळजीच करू नका, रमा काही पार्टीमध्ये आता येत नाही असं म्हणत शशिकांत एकदम कॉन्फिडंटली हे सगळं सांगत असतो. तोपर्यंत इकडे आता पार्टीची सगळी तयारी सुरू होते. आई आजीने छानपैकी आता झगा घातलेला असतो आणि तो झगा घातल्यावरती आई आजी बाहेर येतात. वेस्टर्न कपडे घातलेल्या सगळ्यांची पार्टी सुरू होते आणि आता एक एक पाहुणेसुद्धा यायला लागतात. पाहुण्यांचं आई आजी स्वागत करत असतात. आई आजींनी घातलेला ड्रेस एकदम काहीतरी विचित्र दिसत असतो आणि त्याहूनही विचित्र दिसत असते ती म्हणजे रेवा. रेवाचा काहीतरी विचित्र कॉस्ट्यूम, आई आजींचा विचित्र, दोघीही एकदम भयानकच दिसत असतात, पण दोघी एकमेकींचं कौतुक करताना थकत नसतात. त्यावरती आई आजी सांगत असतात रेवा अगं किती गॉर्जस दिसतेस तू. यावरती जान्हवी म्हणते आणि आई आजी मी? त्यावरती आई आजी म्हणतात तू तर एकदमच भारी असं म्हणत आई आजी दोघींचं कौतुक करतात. तिकडे आनंद येतो आणि एक एक करत पाहुणे आता यायला लागतात. मयुरीसुद्धा खूप छान तयार होऊन आलेली असते. मयुरीला पाहता सगळ्या जणांना आनंद होतो, कारण आपलं दुःख विसरून थोड्या वेळासाठी का होईना पण मयुरी थोडीशी तरी हसलेली असते.
एक एक पाहुण्यांचं स्वागत केलं जातं. तितक्यात आता अभि बनून येतो सँटा क्लॉज आणि अभि म्हणत असतो, आत्तापर्यंत असा सँटा क्लॉज कोणी पाहिला असेल का? तुमच्या सगळ्यांच्या विश मी पूर्ण करणार. एक एक करत कॉस्ट्युम सगळ्यांच्या समोर येत असतात. रमाकांतसुद्धा छान वेस्टर्न कपडे घालून आलेला असतो आणि रमाकांतसुद्धा खूप हँडसम दिसत असतो. पण इकडे आलेले नसतात ते अक्षय आणि रमा. आता अक्षय येणार की नाही याच्यावरती चर्चा चालू असते. आई आजी म्हणते, अक्षयचं काही कळत नाही, ही रमा येणार नाही म्हणून अक्षय पण येणार नाही की काय, असा विचार करत असताना आता मात्र रमा सांगत असते, हे बघा माझं नेहमीचंच आहे, म्हणजे मी तिकडे नाहीच येत आहे, पण तुमचं काय, तुम्ही इकडे थांबू नका, तुम्ही जा बरं, तुम्ही आता इथे टाईम वेस्ट करू नका, तुम्ही छान सगळी तयारी केलेली आहे त्यामुळे तुम्ही आता पार्टीमध्ये जा, असं म्हणत आता इकडे रमा अक्षयला पार्टीत जायला सांगत असते. पण अक्षय मात्र पार्टीमध्ये जायला काही तयार नसतो. अक्षय म्हणतो, तुला एक गोष्ट सांगू का, म्हणजे एक सिंड्रेला होती आणि त्या सिंड्रेलाला एक सावत्र आई, दोन सावत्र बहिणी आणि हे तिघीही जणी खूप कुरूप होत्या. सिंड्रेला खूप सुंदर होती पण तरीसुद्धा तिच्याकडे फाटके कपडे, अगदी साधी राहणीमान, दोन वेण्या. रमा म्हणते, काय सिंड्रेला पण दोन वेण्या घालायची? यावरती अक्षय म्हणतो, हो मग काय, सिंड्रेला दोन वेण्याच घालायची. पण एक दिवशी अशीच एका राजकुमाराची पार्टी असते. त्या पार्टीमध्ये घरातल्या सगळ्यांना इन्व्हाइट केलेलं असतं आणि सिंड्रेलाची सावत्र आई सिंड्रेला न नेता बाकी सगळ्या मुलींना घेऊन निघून जाते. मग त्याच वेळेला सिंड्रेलाला आता मात्र एक परी येऊन वर देते की तू 12 वाजेपर्यंत या ठिकाणी पोहोचून तिकडून परत यायचं आहे, तोपर्यंत तुला मी एका परीचं रूप देईन, असं म्हणत असल्यावर ती सिंड्रेला म्हणते, काय? यावरती तिला सांगितलं जातं की एका रस्त्यावरती थांब, ते तुझी रथ येईल. आणि खरंच ती फाटक्या कपड्यामध्ये रस्त्यावर थांबते. तिकडून एक रथ येतो. रथ कसला असतो माहिती आहे? भोपळ्याचा. आणि चालवत कोण असतं? उंदीर. पण ज्या वेळेला सिंड्रेला त्या रथात बसून राजवाड्यापर्यंत पोहोचते तेव्हा तिथे उतरताना त्या रथाचा म्हणजे त्या भोपळ्याच्या रथाचा एकदम मोठा घोड्याचा सुंदर रथ झालेला असतो आणि सिंड्रेलाची परी. मग सिंड्रेला डान्स करून ज्या वेळेला 12 वाजायच्या आत घरी येण्यासाठी धावत पळत येते तोपर्यंत तिचा बूट तिकडे राहतो. राजकुमाराला ती आवडली असते. मग राजकुमार सगळीकडे शोधतो आणि ज्या वेळेला सिंड्रेलाला पाहतो तो बूट तिच्या पायात बसतो, पण त्यावेळेला सिंड्रेलाचं रूप वेगळं असतं. पण राजकुमार तिला म्हणतो, सिंड्रेला मी तुला ओळखलंय, माझं तुझ्यावरती प्रेम आहे, तू येशील का माझ्यासोबत? मग सिंड्रेला कोणतेही आडेवेडे न घेता राजकुमारासोबत निघून जाते. रमा म्हणते, मला माहिती आहे तुम्ही ही गोष्ट का सांगताय, त्या गोष्टीतले राजकुमार तुम्ही आहात ना? यावरती अक्षय म्हणतो, हो आणि तू सिंड्रेला. रमा म्हणते, ती सिंड्रेला असेल वेडी म्हणून ती गेली राजकुमारासोबत, पण मी तुमच्यासोबत कुठेही बाहेर येणार नाही हे मात्र 100%. अक्षय म्हणतो, असं काय करतेस? रमा म्हणते, नाही मला हे सगळं जमणार नाही, उगाच हसू नको, तुम्ही जा. मग अक्षय तयार होऊन बाहेर येतो. अक्षयने डिटेक्टिव्हचा वेश केलेला असतो आणि तो आता रेवाला म्हणतो, लुकिंग गॉर्जस. आई आजी म्हणतात, हो नेहमीप्रमाणेच. अक्षय म्हणतो, मी डिटेक्टिव्ह बनलोय. यावरती रेवा म्हणते डिटेक्टिव्ह? अक्षय म्हणतो हो, तुमच्या हाताला तेल लागलेलं आहे, मग हे तेल लावायला तुम्ही गेलात तरी कुठे? म्हणजे तुम्ही किचनमध्ये जाऊन काही तेलाचा पदार्थाला हात लावलात का आणि मग टिश्यू पेपरला हात न नीट पुसल्या गेल्यामुळे हँडवॉश लावलात आणि मग हात धुतलेत का? असा कोणता गुन्हा केलाय जे लपवायला तुम्हाला इतके वेळा हात धुतायला लागले? म्हणजे हाताला रक्त तर लागलं नाही ना तुमच्या? म्हणजे यामुळे तुम्ही कोणाचा खून तर नाही करू शकत मला नाही वाटत, पण काहीतरी छोटा मोठी तुम्ही गुन्हा केलाय. यावरती आई आजी म्हणतात अक्षय अरे डिटेक्टिव्हच्या भूमिकेमध्ये इतका नको घुसूस की तिला ऑकवर्ड करशील. रेवा थोडीशी गडबडते कारण रेवाने काहीतरी कारस्थान केलेलंच असतं. रेवा म्हणते एक्सक्यूज मी, मी जरा आलेच. आई आजी म्हणतात अगं तिला, अरे तिला किती ऑकवर्ड केलंस, ती एकदम हेच झाली ना. तोपर्यंत आता इकडे सीमा सांगत असते हे बघ रमा, तू एक काम कर, मी नाही जात आहे, मला ह्या गोष्टी जमत नाहीत, पण तू माझ्यासारखी वागू नकोस ना, चल ना रमा. तितक्यात तिथे अक्षय येतो आणि म्हणतो रमाचा जर मूड बदलला ना तर रूममध्ये तिच्यासाठी सरप्राईज ठेवलेला आहे आणि ते सरप्राईज घालून रमाने बाहेर यावं अशी माझी इच्छा आहे. रमा म्हणते नको, या सगळ्यामध्ये मला खरंच इंटरेस्ट नाही आहे. यावरती सीमा सांगते अगं रमा असं काय करतेस, म्हणजे तुला इंटरेस्ट नसायला झालंय तरी काय, अगं माझं ठीक आहे, माझं सगळं झालं, पण तू नको ना असं काहीतरी करू. आंटी म्हणते काय रे, यांनी कोणता वेश केलाय? यावरती अक्षय म्हणतो राक्षसाचा, म्हणजे तो वेश करायची त्यांना काही गरज तरी आहे का, ते ऑलरेडी राक्षसच आहेत ना. यावरती सीमा म्हणते काय बोलतोयस तू? मग अक्षय पुन्हा आता पार्टीत येतो आणि विचार करतो खरंच म्हणजे या पार्टीमध्ये रमाशिवाय काही मजा नाही आहे, रमा नाही आहे तर या पार्टीला खरंच धमालच येत नाही आहे असा विचार करत असताना अचानक लाईट्स जातात आणि तिथे आता एकदम जोकरच्या वेशामध्ये शशिकांतची एंट्री होते. सगळेजण शशिकांतचं कौतुक करायला लागतात आणि आता शशिकांत मात्र फुशारक्या मारत हा माझा फेवरेट कॅरेक्टर आहे, पण मी काय करतो माहिती आहे का, जगाला खेळवतो मी खेळत नाही, मी जगाला खेळवतो असं म्हणत शशिकांत काहीतरी बडबडत असतो. तोपर्यंत इकडे आता रमाला मंगलचा फोन येतो. मंगलचा फोन आल्यावरती मंगल म्हणते रमे तुला माहिती आहे का, त्या डॉक्टरांनी आपल्या कावेरीची ट्रीटमेंट करायला नकार दिलाय. रमा म्हणते काय बोलतेस तू, असं कसं डॉक्टर नकार देऊ शकतात? यावरती मंगल म्हणते हो अगं दिलाय त्यांनी नकार. तुला एक गोष्ट सांगू का, तुला म्हणजे असं वाटेल की मी चुकीचं काहीतरी बोलते, पण हे तुझ्या सासऱ्यांचंच काम असणार आहे, त्यांनीच मुद्दाम हे सगळं घडवून आणलं असणार आहे. रमा म्हणते ठीक आहे तू शांत बस, मी बघते काय करायचं ते, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस असं म्हणत रमा आता मंगलला शांत राहायला सांगते आणि ती विचार करते शशिकांत मुकादम तुम्ही मला चॅलेंज दिलत ना की ही स्पर्धा तुम्हीच जिंकणार, आत्तापर्यंत या स्पर्धेमध्ये भाग घेण्याचा माझा काहीही हेतू नव्हता, पण आत्ता नाही, आत्ता ही रमा या स्पर्धेमध्ये नुसता भागच नाही घेणार तर या स्पर्धेमध्ये रमा जिंकून पण दाखवणार आहे असं म्हणत रमाने निश्चय केलेला असतो की आता काहीही झालं तरी आर आणि पार आपण स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आणि ही स्पर्धा जिंकायची. आणि त्यासाठी रमा आता रूममध्ये येते. अक्षयने तिला सांगितलेलं असतं की तुझ्यासाठी सरप्राईज ठेवलंय. रमा ते सरप्राईज उघडते आणि रमा अवाक होते. इतका सुंदर सिंड्रेलासारखा ड्रेस असतो आणि तो घालून रमा आता खूप सुंदर दिसणार असते आणि पार्टीमध्ये रमाच या सगळ्याची आता आकर्षण ठरणार असते. त्यामुळे पार्टीमध्ये बाकी सगळ्यांचे चेहरे पडत अक्षय रमा उठून दिसणार असतात. त्यामुळे महा एपिसोड 2मध्ये काय घडतंय नक्कीच पहा.